दोन हजार दहा साली मला आठवतं, याच मंचावर याच दिवशी दसऱ्याच्या दिवशी युवा सेना स्थापन केली होती आणि माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तलवार तर हातात दिली, पण ताकद दिली, आशीर्वाद दिले, प्रेरणा दिली, बळ दिलं की आदित्य लढ, या महाराष्ट्रासाठी लढ, या मातीसाठी लढ, या देशासाठी लढ.
आदित्य साहेब आपली वाट गेले अनेक दिवस बघत होते. शिवसेनेमध्ये यायचंय, तुमच्या नेतृत्व स्वीकारायचंय आणि तुमचे हात बळकट करण्यासाठी शावेज नवसेकर एक मुस्लिम समाजाचा नेता या ठिकाणी भाऊ मैते देखील या ठिकाणी आलेले आहेत. मी शावेज नवसेकर यांना विनंती करतो. त्याचबरोबर ताई या आरोग्य सेवेत गेली अनेक वर्ष सेवा करणाऱ्या आमच्या भाटकर ताई आदित्य साहेब रिटायर झाल्या झाल्या तुमच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करतायत. अमोलजी महाडकर यांना देखील व्यासपीठावरती विनंती करतो.
अकबर काजी, सुमय्या काजी आणि सीमात काजी यांनाही विनंती आहे की तुम्ही आपला पक्ष प्रवेश करून घेण्याचं.
जी आदित्य साहेब एक महत्वाचा प्रवेश, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि जिल्ह्यावरती कुणबी समाजाचं नेतृत्व ज्यांनी केलं ते शंकररावजी कांगणे साहेब हे देखील आदित्य.
छत्रपती शिवराय, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या पक्षाचं उद्याचं भवितव्य आपले नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोकलभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच महाविकास आघाडीची नेते मंडळी, ज्येष्ठ पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, आज हजारो हजारोच्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. मोठ्या जोशात आहात, मोठ्या प्रेमात आहात, उत्साहात आहात. अशाच पद्धतीने वीस तारखेला आपल्या सर्वांना एक पवित्र असं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडायचं आहे. आपल्या सर्वांना अडीच वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी झाली ती गद्दारी माती मोल करायची आहे आणि ती माती मोल करण्याकरता म्हणून वीस तारखेला असेच घराघरातून हजारोच्या संख्येनं बाहेर या. कुणी कोणाला मतदान केंद्रावर चल म्हणून म्हणण्याची आवश्यकता नाही, मी कशानं जाऊ हे विचारण्याची आवश्यकता नाही. स्वतःहून मतदान केंद्रामध्ये जा आणि त्या मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपले भाऊ संजय कदम यांच्या नावासमोर मशाली ही निशाणी दिसेल, त्या मशाली समोरचं बटन दाबून आपल्या भाऊला हजारो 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 मतांनी विजयी करा, अशा प्रकारचा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. बांधव, तुमचा सगळ्यांचा उत्साह बघितला तर फार काय मी तुम्हाला काही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही, परंतु तरी देखील काही गोष्टी या तुमच्या सर्वांच्या समोर मांडल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत. ही निवडणूक ज्या वेळेला शिंदे मी ज्या वेळेला सिंधुदुर्गापासून इथं आलो, मोहम्मदभाई रकांगींनी तोंडाने उल्लेख नाही केला, परंतु हाताने इशारा केला, तो मी पूर्णपणे समजलो आणि आदित्य साहेब पण समजलो. ही निवडणूक जशी गद्दार विरुद्ध खुद्दार आहे, तशीच धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे. हे विसरू नका. आज धनशक्ती ही पन्नास खोक्यामधून ज्यांच्या ज्यांच्याकडे गेले ते सावंतवाडीचे दीपक केसरकर यांच्या विरोधात सामान्यातला सामान्य एक शिवसेनेचा राजन तेली निवडणूक लढतोय. एका चंगू समोर माझा सहकारी वैभव नाईक निवडणूक लढतोय, दुसऱ्या मंगू समोर आमचा संदेश पारकर निवडणूक लढतोय, संदेश पारकर निवडणूक लढतोय. राजन साळवी विधिमंडळातला माझा सहकारी त्या ठिकाणी एका धनाढ्य बलाढ्य अशा उमेदवारासमोर निवडणूक लढतोय. त्या ठिकाणी बाळ माने हे सुद्धा इथं उदय सामंत सारख्या एका धनाढ्य आणि मस्तावल माणसाच्या समोर निवडणूक लढतायत. चिपळूणमध्ये सुद्धा तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव हे सुद्धा निवडणूक लढतायत. आणि या ठिकाणी सामान्यातला सामान्य तुमच्या सर्वांच्या मध्ये बसणारा, अरे भजन असलं की हातामध्ये टाळ घेऊन वारकऱ्यांमध्ये रंगणारा. पंढरीच्या एकादशीला कालच एकादशी झाली, परवाच्या दिवशी मंगळवारी एकादशी झाली. मंगळवारच्या एकादशीला पंढरपूरच्या वाळ
भास्कर जाधव साहेब बोलायला लागले की असं वाटतं की ऐकत बसावं आणि पुढे कोणी काही बोलू नये, कारण ते वातावरण ते असं एका टिपेला नेतात. मी पाहत होतो की इथे अनेक लोक आपले डोळे टिपत होते, अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते आणि मलाही तो काळ सगळा आठवत होता.
तो काळ असेल, त्याच्या आधीचा काळ असेल, आणि खरोखर म्हणूनच मी कौतुक करतो सगळे जे माझ्या मंचावर आज बसलेले आहेत, नेते असतील, उपनेते असतील, सहकारी असतील आणि आपण सर्वांचं, की हा दोन वर्षाचा जो कठीण काळ होता, जी दोन वर्षाची आपली लढाई होती, जी महाराष्ट्राच्या हिताची लढाई होती, ती आपण लढत लढत आज निवडणुकीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि हे दोन वर्ष आता निघून कसे गेले, पुढच्या चार दिवसात परिवर्तनाची संधी कशी आपल्या हातात आली ही कळली देखील नाही. पण हे काही साधे सोपे रस्ते नव्हते, काही साधा सोपा मार्ग नव्हता. संघर्ष, लढाई हे तर लिहिलंच आपल्या नशिबात. पण गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही पाहिलं, अनेक वेळा पाहिलेलं आहे की ज्यांना आपण आपले समजायचो, ज्यांना आपल्या परिवारातले समजायचो, काही काही लोकांना तर आम्ही स्वतः काका बोलायचो, त्यांची मुलं आम्ही मित्र समजायचो, बरोबर ऐन वेळी खोके कुठेतरी दिसले आणि हे त्यांना ओके बोलले आणि रातोरात जे आपले होते ते परके झाले. रातोरात जे आपले ह्यांचे त्यांचे सगळे आपले आपल्याला वाटायचे, आपले जे इतर सहकारी त्यांना पण आपले वाटायचे आणि हे देखील त्यांना आपले वाटायचे, त्यांच्यावर हातपाय उचलून हे पळाले. आणि तसेच एक गद्दार इकडे पण आहेत, नाटक करणारे गद्दार आहेत, टीव्हीवर रडणारे गद्दार आहेत, आवाज चढून बोलणारे गद्दार आहेत, शिवीगाळ करणारे गद्दार आहेत, धमकवणारे गद्दार आहेत. पण आज मी तुम्हाला विचारत आहे, इथे तर महिला तर किती मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, जवळपास साठ टक्केहून जास्त इथे महिला आहेत. खास कौतुक करतो आपलं मी. पण मी आज तुम्हाला विचारतोय, या गद्दारांना तुम्ही घाबरणार आहात? या चिंदी चोरांना तुम्ही घाबरणार आहात? या गुंडांना तुम्ही घाबरणार आहात? मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे, जे जे दादागिरी आमच्या लोकांवर करतील, इकडच्या नागरिकांवर करतील, भास्कर जाधव साहेब, मी जिथे जिथे खास करून असे थोडे गल्लीतले गुंड असतात त्यांना वाटतं की आम्हीच डॉन, एवढूशे असतात, त्यांना सांगायला आलो आणि सगळीकडे जाऊन सांगतोय, खास असेच मतदारसंघ निवडलेत, हिंमत द्यायला, ताकद द्यायला, कारण आम्ही तर लढत आहोत, दिल्लीश्वराच्या विरुद्ध लढत आहोत, गुजरातमधून जे आक्रमण करतात त्याच्या विरुद्ध लढत आहोत. मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल. आणि ते करण्यासाठी मला कुठचंही पद नको, मला कुठचंही मंत्रीपद नको, काही नको, फक्त तुमचा विश्वास हवाय, तुमची ताकद हवी आणि तुमचं मशालीला मत हवं. कारण आपण लढत तर आलोय. आणि जो काळ मी आता ऐकत होतो, जो काही राजीनाम्याचा आपल्या सगळ्या जे काही सत्तांतराचा त्यावेळी जी घटना होती, माझ्या डोळ्यासमोर उभी केली भास्कर जाधव साहेबांनी.
जसे ते तिथे होते, मी देखील तिथेच होतो आणि आमच्या दोघांमध्ये साधारण बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह, बघण्याचा दृष्टिकोन तोच होता. कारण असं नव्हतं की उद्धव साहेब घरात एक असतात आणि बाहेर एक असतात. कदाचित ह्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जर एकमेव नेता कोण असेल जो घरी पण तसाच असतो, बाहेर पण तसाच असतो, खरा मनातून राजकारणी नाहीये ना तर सत्तेला चिटकून बसला असता, त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हॅलो,
आणि मी स्वतः पाहिलेले, म्हणजे ज्या वेळेला आम्हाला वर्षा बंगला सोडायचा होता काही ठरलं नव्हतं
चालू आहे, तुम्ही कुठे आहे? ओके ओके, ठीक आहे.
आणि आम्ही सगळे त्यावेळी देखील प्रेस कॉन्फरन्स, पत्रकार परिषद घेणार होतो.
हो हो, चालेल.
फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून उद्धव साहेब घरोघरी आले आणि सांगायला लागले कसं हे काही जे अलीबाबा चाळीस चोर कसे पळाले हे सांगत होते. आणि सांगता सांगता त्यांनी सांगितलं की आज मी वर्षा बंगला सोडून चाललोय, माझ्या मातोश्रीवर चाललोय आणि लवकर हे पद देखील सोडायला लागेल. ती संपूर्ण रूम फक्त झाली होती, बघत होती. मुख्यमंत्री कार्यालयातले जे लोक होते, जे अधिकारी होते, जे पोलीस होते तिकडचे, ते देखील बघायला लागले, काही तिथेच रडायला लागले. आणि हे सगळं होत असताना जसा कॅमेरा बंद झाला, मी उद्धव साहेबांना विचारलं पुढे काय? त्यांनी सांगितलं लढायचं, थांबायचं कुठे? म्हणलं तसं नाही, पुढे काय, आज काय आपण राहणार आहोत कुठे, चला बॅगा भरा, चला मातोश्रीवर. कुठचाही दुसरा राजकीय नेता असता, कुठचाही दुसरा राजकारणी माणूस असता, सगळं काही त्या पदाला चिटकून बसायला केलं असतं, खुर्चीवर बसायला केलं असतं. पण उद्धव साहेब तसे नाही, आपल्या मातोश्रीवर आले. त्या मिनिटाला मला सांगितलं, आदित्य चला मैदानात उतरा, लढाई सुरू झालेली आहे, या महाराष्ट्रासाठी लढायचं, स्वतःसाठी लढायचं नाही, महाराष्ट्रासाठी लढायचं आहे. पण भास्कर जाधव साहेब, जसं तुम्ही आता एक सांगितलं की उद्धव साहेबांना दुःख कधी झालं, कधी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, तसं अजून एकदा दुःख मी पाहिलं होतं तर ज्या मिनिटाला आपल्या राज्यात येणारा वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प हा त्यांनी पाठवला गुजरातला. कारण मला आठवतं जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं, अनेक कामं आपण करत होतो, मग ह्याच जिल्ह्यात पर्यटनाच्या माध्यमातून करत असू, गुंतवणूक आपल्या राज्याचे आणणारी काम करत असू. अनेकदा आम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्राचा कार्यक्रम घेतला होता, आपले सगळे आमदार असायचे, मंत्री असायचे, अधिकारी असायचे आणि आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या कार्यक्रमातून सुभाष देसाई साहेब जेव्हा मंत्री होते, उद्योग मंत्री होते, कारण त्यांचं माहित आहे, त्यांचं काम हे जगासमोर होतं. आत्ताचे उद्योग मंत्री आहेत, त्यांचं डांबर सोडून दुसरा काय उद्योग आहे हे माहिती नाही कोणाला. तिथे थोडं पलीकडे कळेल डांबराचा उद्योग त्यांचं काय, विक्रांत तुम्हाला माहिती असेल. पण आज जेव्हा आपण आपलं सरकार म्हणून अभिमानाने मागे बघतो तेव्हा मी तुम्हाला सांगू शकतो, आपल्या काळात अडीच वर्षाच्या काळात साडेसहा लाख माझ्या मनात एकच आठवण होती, जो राग, जो जी खंत माझ्या मनात आहे, माहितीये काय, बरोबर आहे. मालवण राजकोट दोन की तीन महिन्यापूर्वी जो तिथेच असाच एकनाथ शिंदेनी पुतळा उभारलेला मोदी साहेबांना खुश करण्यासाठी, तो पुतळा सहा महिन्यात सहा महिन्यात पडला. पाहिलेच फोटो कसे तो पडला होता पुतळा. दुःख झालं ना आपल्याला, राग आला. म्हणजे एका बाजूला सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये शंभर फुटाहून जास्ती मोठा केलेला आहे, तो अजून तसाच टिकलेला आहे, तिथे भ्रष्टाचार केला नाही. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये तुम्ही का भ्रष्टाचार केलात? आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव कुठची महिलांनी सांगावं निशाणी कुठची, निशाणी कुठची, पुरुषांनी सांगावं निशाणी कुठची, निशाणी कुठची, सगळ्यांनी सांगावं निशाणी कुठची. हीच निशाणी तुम्ही घरोघरी घरोघरी नेली पाहिजे, कारण ही निशाणी मशाल जी आहे, जर मशाल पेटली ती पेटणारच, ती पेटल्यानंतर महाराष्ट्रातला अंधार दूर होईल आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला सुवर्ण संधीकडे आपण नेऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद आदित्य साहेब.